शेख उर्दू हायस्कूलमध्ये विविध उपक्रम. सोलापूरमधील रोशन शिक्षण संकुलाच्या अलहाज ए.डी.शेख उर्दू हायस्कूलने विद्यार्थ्यांमध्ये देशाभिमान, पर्यावरण प्रेम, बंधुभाव आणि तंत्रज्ञानाची आवड निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम राबवले. जागरूकता आणि शिक्षण. मतदान जागरूकता. दहावीच्या विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रियेची माहिती देण्यासाठी प्रात्यक्षिक घेण्यात आले. संगणक साक्षरता. माहिती तंत्रज्ञानाचे महत्त्व लक्षात घेऊन वालचंद कॉलेजमधील I T विद्यार्थ्यांच्या मदतीने दोन दिवसांची संगणक साक्षरता कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सामाजिक आणि पर्यावरण उपक्रम. राखी बनवण्याची कार्यशाळा. रक्षाबंधनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी राख्या तयार करण्याची कार्यशाळा घेतली. तयार केलेल्या या राख्या भारतीय जवानांना पाठवण्यात आल्या. जवानांनी याबद्दल आभार व्यक्त करणारा एक व्हिडिओही पाठवला. एक पेड माँ के नाम. महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमात सहभागी होऊन विद्यार्थ्यांनी एकूण दोनशे पाच रोपे लावली. तंबाखूमुक्त अभियान. सलाम फाउंडेशन मुंबई आणि महाराष्ट्र शासनाच्या मदतीने विद्यार्थ्यांनी परिसरातील नागरिकांना तंबाखूमुक्तीची शपथ दिली. या सर्व उपक्रमांना शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ए के बांगी यांचे मार्गदर्शन लाभले आणि सर्व शिक्षकांनी यासाठी खूप मेहनत घेतली.